नमस्कार मंडळी, आज आपण टिफिनसाठी चार वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा उभ्या कट करायची किंवा ठेचून घेतल्या तरी चालतील. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आणि हे छान आपल्याला सोनेरी रंगाचं होईपर्यंत परतवून घ्यायचं. सकाळी खूप गडबड असते, त्यामुळे बऱ्यापैकी तयारी तुम्ही अगोदर करून ठेवली तरी चालेल. नंतर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायची. छान असं परतवून घ्यायचं, थोडा कच्चेपणा जाईपर्यंत अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. खूप जास्त चॉकलेटी रंगाचा कांदा होईपर्यंत परतायचं नाही, अगदी सोनेरी रंगाचा होईपर्यंत. त्याच्यानंतर एक छोटा टोमॅटो घेतला आहे, तोही जरा मी मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. अगदी छोट्या छोट्या फोडी नाही केलेल्या, थोड्याशा मोठ्या केलेल्या आहेत, म्हणजे मस्त लागतो टोमॅटो असा. आता हे छान परतवून घ्यायचं. याच्यामध्ये अर्धा चमचा मी काळा मसाला घालत आहे, जो आपण साठवून ठेवतो वर्षभरासाठी तो. त्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे काळा मसाला, जो आपण फक्त याचा करतो, खड्या मसाल्यांचा करतो ना, तो फक्त तो काळा मसाला घातला. अशा पद्धतीने छान परतवून घ्यायचं. कांदा टोमॅटो मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आणि इथे थोडंसं मीठ टाकायचं. मीठ मी हातानेच टाकते, कारण मीठ हाताने टाकल्यानंतर आपल्याला अंदाज येतो. चमच्याने टाकायला गेले की जरा बऱ्याच वेळा कमी जास्त मिठाचं प्रमाण होतं, त्यामुळं मला हाताने टाकायची सवय आहे, त्यामुळे मी हातानेच टाकते. त्यानंतर छान तेल सुटल्यानंतर इथे मी घालत आहे चवळीच्या शेंगा. चवळीच्या शेंगा जेव्हा तुम्ही घेताल त्या नेहमी कोवळ्या बघून घ्या. खूप जाडसर शेंगा घेतल्या तर त्याचे बी जे असतं ना, ते बी तयार झालेले असतं आणि त्यामुळे ते कोवळं लागत नाही, असं जाडसर लागतं. त्यामुळे तुम्हाला डब्यासाठी करायची असेल तर ही कोवळ्या चवळी घ्यायची अशा पद्धतीने. जशी गवारीची भाजी करतो त्याचप्रमाणे ही भाजी केली तरी चालेल. आणि निवडताना छान निवडून घ्यायची अशा पद्धतीने. बघू शकता ही भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने नक्की करून बघा. न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. टिफिनसाठी खूप मस्त भाजी आहे ही, अगदी झटपट तयार होते. छान परतवून घेतल्यानंतर इथे मी अर्धा फुलपात्र इथे पाणी घालत आहे, कारण ही भाजी वाफेवर शिजत नाही याच्यामुळे ह्याच्यामध्ये त्यामुळे मी याच्यामध्ये अर्धा फुलपात्र पाणी घालत आहे. छान मस्त उकळी येऊ द्यायची, व्यवस्थित मिक्स करायचं. छानपैकी उकळी आली की आता काय करायचं, इथं थोडं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, थोडं मोठं मोठं घ्यायचं. जेव्हा शेंगदाणे तुम्ही भाजताल त्या लालसर भाजायचे आणि थोडं मोठं मोठं कूट करायचं अशा पद्धतीने. फक्त दोन चमचे घातलेलं आहे, ठीक आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मस्त. आणि काय करायचं, छान ही भाजी शिजवून घ्यायची. मस्त भाजी लागते, नक्की करून बघा. आता काय करूया, थोडी उकळी आली की याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामध्ये गॅसही वाचतो आणि पटकन भाज्याही तयार होतात. फक्त दहा मिनिटात तयार होते. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही दुसरंही काम करू शकता, अगदी समोर थांबायची गरज नाही. एक दहा मिनिटांनी झाकण काढल्यानंतर बघू शकता मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, टिफिनसाठी तर खूप सुंदर लागते, एक नंबर लागते चवीला, न खाणारसुद्धा आवडीने खातात. चला तर आता गॅस बंद करूयात, मस्त टिफिन भरूयात. हे बघा अशा पद्धतीने ही भाजी तयार होते, अगदी सगळ्या आवडीने खातील अशा पद्धतीने नक्की भाजी करून बघा. तुम्हाला कुठली भाजी आवडते तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ही भाजी नेता का टिफिनला ते सुद्धा नक्की सांगा, नसेल नेताल तर करून बघा. आता लगेचच दुसरी भाजी करायला घेऊया. दुसरी भाजी करण्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर छान बारीक चिरलेला कांदा घालायचा, छान असा तांबूस रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. खूप जास्त वेळ परतायचा नाही, कारण आपण टिफिनसाठी करतो, त्यामुळे थोडासा खूप अशा रस्सा भाज्या करत नाही, अशा थोड्याशा मिडियमच भाज्या करतो, त्यामुळे याच्यामध्ये ता तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. इथे घालत आहे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्ध्यापेक्षाही कमी हळद घालून घ्यायची आणि छोटासा टोमॅटो तोही छान परतवून घ्यायचा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला सकाळच्या घाईमध्ये मसाला वगैरे करायला वेळ मिळत नाही, तर असाच पंधरा दिवस टिकेल असा मसाला मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो नक्की जाऊन बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देते. सकाळच्या घाई गडबडीत अशा पद्धतीचा तुम्ही मसाला करून बघा, तुमचं अर्ध्याच्यापेक्षा जास्त काम हे उरकून जाईल, त्यामुळे सकाळी घाई अशी होणार नाही. आता याच्यामुळे काय करायचं आहे, एक चमचाभर लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा काळा मसाला घालायचा. तिखट जो मसाला आपण करून ठेवतो वर्षभरासाठी तो छान तेल सुटेपर्यंत टोमॅटो कांदा परतवून घ्यायचा. बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये घालायचा कोबी. कोबीसुद्धा चिरताना तुम्ही असा लांबट चिरा, पातळ पातळ लांबट चिरा मस्त लागतो, दिसायलाही छान दिसतो. आणि टिफिनला जेव्हा तुम्ही देताल, मुलांना देताल किंवा दुसऱ्या घरी खाताल, तेव्हा तुम्ही डबा उघडल्या उघडल्या एकदम छान असा कोबी दिसला की खायची इच्छा होते. तर बघू शकता ज्या मोठ्यांनासुद्धा तुम्ही कोबीची भाजी देताल ते सुद्धा आवडीने खातील. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. इथं मी लाल तिखटातली आपण कोबी करत आहे, लाल तिखट आणि मसाला. तुम्हाला ते नसेल आवडत तर त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही वापरली तरी चालेल. छान परतवून घ्यायचं. कांदा टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळे कोबीला आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही. याच्यामध्ये छान मस्त कोबी असा शिजला जातो. परतून व्यवस्थित घ्यायचा म्हणजे छान खमंग चव येते. आता एक पाच मिनटं काय करायचं, झाकण ठेवायचं.
झाकण ठेवल्यानंतर तुम्ही दुसरंही काम करू शकता. पाच ते दहा मिनिटानंतर बघू शकता वाफ छान आलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया भाजीला, मस्त झालेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर ॲडिशनल अजून मटार वगैरे घालायचे असेल तर तेही घालू शकता किंवा हिरव्या मिरचीतला कोबी करायचा असेल तोही करू शकता. मस्त वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, सुंदर भाजी तयार आहे. तुम्ही जर मेस वगैरे चालवत असाल तर ही आयडिया छान आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, नक्की आवडीने खातील सगळे. किंवा बॅचलर जरी असताल तरी तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता मस्त गॅस बंद करूया. छान भाजी शिजलेली आहे आणि डब्यामध्ये ही भरून घेऊयात. बघू शकता किती सुंदर कोबी झालेला आहे. अशा पद्धतीने करा कोबी. आता लगेचच तिसरी भाजी करूया. तिसरी भाजी करण्यासाठी चमचाभर कढईमध्ये तेल घालायचं. मी तेलाचं प्रमाण कमीच केलेलं आहे कारण ह्या भाज्या आपण ऑफिससाठी किंवा रोजच्या खाण्यासाठी करत आहे, त्यामुळे इथे मी तेलाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. तुम्हाला जर जास्त तेल खायला आवडत असेल तर थोडंसं जास्त घातलं तरीही चालेल. आता तेल घातल्यानंतर मोहरी घालायची, लसूण घालायचा आणि हिंग घालायचा. छान खमंग लसूण करून घ्यायचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा अगदी बारीक चिरलेला नाही आहे मी, बघू शकता जरा छोट्या क्यूब्ससारख्या फोडी केलेल्या आहेत, अगदी त्याच्यापेक्षा बारीक केलेल्या आहेत. आणि हा व्यवस्थित परतून घ्यायचा. ही भाजी तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता, छान दोन दिवस आरामात राहते. जर तुम्हाला लांबचा प्रवास करायचा असेल तर तुम्ही ही भाजी नक्की प्रवासाला घेऊन जाऊ शकता. शंभर टक्के ही भाजी दोन दिवस राहते. आता याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता मी डायरेक्ट तेलात नाही घातला, थोडा कांदा घातल्यानंतर घातला, नाही तर काय होतं पटकन असा तो करपून जातो. आता अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचं आणि अर्धा चमचा काळा मसाला घालायचा. आणि इथे मी थोडासा किचन किंग मसाला वापरत आहे, तुम्ही नक्की घालून बघा, मस्त भाजीला चव येते. आता हे व्यवस्थित मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत मस्तपैकी. जरा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. ह्या भाजीला जास्त तेल लागत नाही, अगदी थोड्या तेलातही मस्त तयार होते. याला कोणी कोणी काट कांद्याची चटणीसुद्धा म्हणतं. तर बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं, तोंडी लावायला कोशिंबीर वगैरे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने चटणी करू शकता किंवा अशी भाजी करू शकता. बरेच जण याच्यामध्ये पीठसुद्धा पेरतात, ज्यांना पीठ पेरून ही भाजी कांद्याची आवडते ते सु तुम्ही तशीसुद्धा करू शकता, अप्रतिम लागते. आता छान आपण परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर तेल मस्त सुटतं आणि ॲटोमॅटिक पटकन शिजली जाते. या भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, अगदी दहा मिनिटात भाजी शिजते. बऱ्याच वेळेला आपल्याला जर ऑफिसमधून उशीर झाला यायला तर अशा वेळेस मस्त ही भाजी तुम्ही करू शकता, झटपट तयार होते. दोन तीन कांदे घ्यायचे, पटकन चिरायचे की लगेच भाजी तयार होते. जरी उशीर झाला किंवा भाजी आणायला विसरलात, खूप छान लागते. याच्यामध्ये तुम्ही बेसन पीठही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता व्यवस्थित परतून घ्या, मस्त मऊसूद झालेला आहे कांदा.
ठीक आहे, कांद्याची भाजी करतोय आपण. मस्त तेलही सुटलेलं आहे, परतून घ्यायचं छान. खूप लवकर तयार होते. तव्यात जरी करायची म्हटलं तरी पटकन तव्यात होते. बऱ्याच वेळेला घाई गडबड तुम्ही ज्या तव्यावर पोळ्या करता त्याच्यावरती ही भाजी टाकली तरी अगदी दहा मिनिटात तयार होते. आता याच्यामध्ये इथे मी दोन चमचे घालत आहे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे जेव्हा तुम्ही भाजताल त्या मीडियम हीटवर भाजून खरपूस असे भाजायचे आणि त्याचा असा मोठा मोठा कूट कूट मोठा मोठा घालायचं, बारीक कूट नाही घालायचं. ह्या भाजीला थोडंसं जाडसर कूट घालायचं, छान चव लागते. भाकरीसोबत, पोळीसोबत, ज्वारी भाकरीच्या सोबतसुद्धा छान लागते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी छान लागते. नक्की करून बघा, अप्रतिम लागते, आवडीने खाताल तुम्ही. तर ही छान अशी आता परतवून घेऊयात मस्त, कारण आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. अगदी शेवटी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, गॅस बंद करूयात. कांद्याची भाजी तयार आहे. आता एकदा बघू शकता किती सुंदर झालेली आहे, मस्त चव लागते, नक्की करून बघा. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ही आपल्या डब्यामध्ये भरून घेऊयात. मस्त कांद्याची भाजी तयार आहे. याच्यामध्ये पीठ जरी घातलं, पीठ पेरून बेसनाचं पीठ तरी भारी मस्त लागते, भारी भारी लागते भाजी. करून बघा तुम्ही, बघू शकता मस्त. आता हा टिफिन भरूया. ही सुद्धा भाजी आपली तयार झालेली आहे. आता अशाच प्रकारे आपण चौथी भाजी करूयात. चौथी भाजी ही सगळ्यांना आवडते. अगदी तुम्ही संध्याकाळच्या वेळेला तोंडी लावायला केली तरी चालेल, टिफिनला नेली तर उत्तमच, सगळ्या आवडीने खातील. आता मसाला करूयात. या भाजीला मसाला करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेला आहे, दोन चमचे तीळ घेतलेला आहेत आणि छोटीशी वाटी म्हणजे तीन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. व्यवस्थित हे छान परतवून घ्यायचं आहे. चिम थोडंसं, अगदी थोडंसं तेल घालायचं, म्हणजे खोबरं, तीळ आणि शेंगदाणे छान असे परतले जातात. असे खरपूस होईपर्यंत परतायचे. गॅस बारीकच करून घ्यायचा. गॅस मोठा ठेवला तर हे पटकन मसाले भाजले जातील, खोबरं असं करपून जाईल, तीळही करपून जातील. त्या मस्त मीडियम गॅसवर हा मसाला करून घ्यायचा आहे. आणि हा मसाला कोरडा आहे, तुम्ही अगदी चार ते पाच दिवससुद्धा हा मसाला करू ठेवू शकता, बऱ्याच भाज्यांना उपयोगी पडतो. तर आता थंड करूयात. थंड झाल्यानंतर इथे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचेही मसाले ॲड करायचे आहेत. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच मी मिक्सरमध्ये घातलेला आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या, पाव चमचा हळद घालून घ्यायचे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, थोडंसं मीठ याच्यामध्येच घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि असं जाडसर असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, खूप बारीक नाही करायचं आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. असे कोरडाच हा मसाला करून घ्यायचा आहे. आणि आता आपण करत आहोत मिरचीची भाजी, मसाल्याची मिरची मसाल्याची मिरची करत आहोत. तर मी इथे तिखटाचं प्रमाण जरा कमी घातलेलं आहे, कारण बऱ्यापैकी ही मिरची तिखट असते. बऱ्याचदा तिखट असते किंवा बऱ्याचदा अजिबात तिखट नसते, त्यामुळे तिखट घालताना बेतानेच घाला. जरी तिखट नसली तरी लाल तिखटाची चव येईल आणि जरी तिखट असली तरी जास्त काही फरक पडणार नाही. तर व्यवस्थित मधून कट करायची आणि आपण बघू शकता तुम्ही साल काढण्याने ही व्यवस्थित मी यातल्या बिया काढून घेत आहे. पूर्ण व्यवस्थित यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि नंतर असं मध्यभागून चाकून असं कट करायचं. बघू शकता एकदम सगळ्या बिया काढलेल्या आहेत. जरी एखादी राहिली तरी परत तुम्ही काढू शकता. बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी कट करून घेत आहे. टोकापर्यंत व्यवस्थित काढायच्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या मिरच्या मी कट करून घेते. आता काय करूया, हा जो मसाला आहे आपण घेतलेला हा मसाला या मिरचीमध्ये व्यवस्थित भरायचा आहे. आता याच्यामध्ये मीठ वगैरे घातलेलं आहे आपण, त्यामुळे कुठल्याही प्रकारे वरून मीठ तिखट घालायची गरज नाही आहे. मसाला भरताना व्यवस्थित दाबून दाबून भरायचा, म्हणजे छान चव लागते, नाही तर फक्त मिरचीची चव लागते. जेवढा तुम्ही मसाला छान असा दाबून आणि भरपूर भरताल तेवढी मिरची चवीला छान लागते. बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने व्यवस्थित भरायचं आहे दाबून. जर तुम्हाला ॲलर्जी असेल किंवा बऱ्याच जणांना मिरचीला वगैरे असा मसाला हे जा भरला की आग वगैरे होते हाताची, तर चमच्याने सुद्धा तुम्ही हा मसाला भरू शकता किंवा तुमच्या हाताला थोडंसं तेल लावा आणि मग तुम्ही हा मसाला भरू शकता. अजिबात तुमच्या हाताची आग वगैरे होणार नाही. ठीक आहे, अशाच पद्धतीने मी सगळ्या मिरच्या भरून घेत आहे. व्यवस्थित असा मसाला भरलेला आहे. आता मस्त परतून घ्या. ज्या कढईमध्ये आपण मसाले केले होते त्याच कढईमध्ये आता आपण ही भाजी करणार आहोत. कारण ही भाजी करण्यासाठी जरा जाड तळाची कढई घ्यायची, हलक्या तळाची नाही घ्यायची. काय होतं, आपण वाफेवर करणार आहोत मिरची, त्यामुळे ही तळाला लागू शकते. थोडीशी मी याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तुम्हाला नसेल घालायची तर फक्त तेलावरती तुम्ही या मिरच्या परतून घेऊ शकता. इथे थोडी मोहरी घातलेली आहे. मोहरी परतल्यामुळे, मोहरी तडतडल्यामुळे जरा खमंगपणा जरा भाजीला येतो, मिरचीला या छान लागते ऑफिसला, तर तुम्ही नेऊ शकता. आता ही डायरेक्ट अख्खी आपण मसाला भरलेला आहे. तुम्हाला जरी ऑफिसला न्यायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये काय करा, दोन कट करा, मधून दोन भाग करा आणि अशा पद्धतीने ही मिरची करू शकता. तर याच्यामध्ये थोडंसं झाकण ठेवायचं एक पाच मिनटं, पाच मिनटानंतर फक्त थोडंसं उलटून पलटून घ्यायचं. जास्त याला हे करायचं नाही, हलवायला जायचं नाही, नाही तर सगळा मसाला बाहेर येतो. तर बघू शकता एक चमचा घ्यायचा, चमच्याच्या साहाय्याने पलटायचं. कुठल्या साईडने पलटलं, परतली गेली आहे का, मऊ झालेली आहे का, तर नाही, थोडीशी फक्त इकडून तिकडून करायची. तर बघू शकता अशा पद्धतीने ही थोडीशी परतली गेलेली आहे. मग लगेच दुसऱ्या साईडनी परतवून घ्यायची, नाही तर अशीच जर ठेवली तर काळा कलर येतो किंवा तळाशी करपून जाते. जरा कोरडा मसाला वगैरे राहिला ना तर बघा थोडासा असा कडेला चिकटून राहतो. तर चमच्याच्या साहाय्याने बघू शकता ही झालेली नाही. आता पाच मिनटं झाकण ठेव. पाच मिनटानंतर बघू शकता मिरची आपली मस्त झालेली आहे. चमचा घ्यायचा, चमच्याने चेक करायचं झालेली आहे की नाही. आणि आता मस्त मिरची डब्यात भरूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.